नमस्कार मैत्रिणींनो, बघा आज आपल्याला चकली बनवायची. त्याच्यासाठी ह्या चिपट्यानी एक चिपटं तांदूळ घेतले तर थोडे जास्त घेतले तर, आणि ह्याच चिपट्यानी हरभऱ्याची डाळ एक चिपटं घेतली आणि मुगाची डाळ एक वाटी घेतली, मोठी वाटी आपली, म्हणजे पाव किलोला थोडी कमी. आणि पोहे तेवढीच एक वाटी भरून घेतली, भाजून घेतली मस्त असं पोहे असे भाजले तर चांगले, बघा बघू शकता तुम्ही. आणि डाळ पण चांगली भाजली अशी लाल लाल थोडीशी, जास्त नाही भाजायची. आणि ते तांदूळ पण हे आपण भाजून घेतले, धुवून वाळवून भाजून घेतलेत बघा. आणि आता दळायला द्यायचे आपल्याला, त्याच्यासाठी याच्यामध्ये मिक्स करून द्यायचे. एक चमचा जिरे, एक चमचा ओवा पोहे खायचे चमच्यानी, आणि दोन चमचे धने. आता हे सगळं मिक्स करून दळून आणायचे. बघू शकता तुम्हाला मग दाखवते मी आपलं पीठ आल्याच्या नंतर मळताना. बघू शकतात मैत्रिणींनो तुम्ही चकलीसाठी बघा आपण पोहे खायच्या चमच्यानी दोन चमचे तिखट घेतले आणि हे दीड चमचा हळद घेतली आणि मोठे दोन चमचे मीठ घेतले. तुम्ही बघू शकता पीठ एवढं आहे आपलं. तुम्हाला पहिले तर पिठाचा अंदाज दाखवला आहे मी, ता तांदूळ आणि डाळ ते किती घेतली ती. आणि हे लसण बारीक करून घेतलं आहे, कारण की ह्याच्यामध्ये जिरे लसण जिरे आणि ओवा धने दळून आणले तर पिठामध्ये. आणि हे तीळ घेतले तर हे तेल गरम करून घेतले आपण मोहनसाठी, मून घालायला मोहन घालायला.
पाणी
आणि हे गरम पाणी करून घेतले ह्याचं बोडबुडूस तर एवढं बी नाही गरम करून घेतलं. आता हे सगळं मिक्स करून त्याच्यामध्ये हटून घ्यायचं, तुम्हाला दाखवते मी. हे बघा आमच्या ताई बसल्यात पीठ मळायला. आमच्या ताईला लई शौक आहे व्हिडिओमध्ये यायचं, म्हणतात मला दाखव. <laughs> दाखवते आता मी पुढं तुम्हाला मळल्याच्या नंतर. मोठ्या जाऊबाई आहेत आमच्या, ह्या ताई आहेत आमच्या. बघू शकतात मैत्रिणींनो, आपण पातेल्यामध्ये ते सगळं चटणी, तीळ, मीठ, हळद सगळं टाकून बघा असं हटून घेतले. आणि आता पंधरा मिनटं असंच राहू द्यायचं, पंधरा मिनटं असंच राहू द्यायचं झाकून द्यायला. आणि तेल गरम होऊस तर मग चकल्या पाडायला सुरू करायचे. बघा कसं आलं पीठ आपलं. तर तेल गरम करायला ठेवून देऊन चकल्या पाडताना तुम्हाला दाखवतो. थोडं थोडं करून करून मळून घ्यायचं. एकदम खुसखुस चकल्या होतात असं दाखवते मी तुम्हाला केल्याच्या नंतर. बघू शकतात मैत्रिणींनो, आपली चकली चांगली व्यवस्थित अशी भाजून तळून झालेली आहे. बघा अशी एकदम अशी बघा अशी जे रेसिपी सांगितली मी तशी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि मिट्टूच्या मम्मीचे व्हिडिओ जर आवडले तुम्हाला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांचं मनापासून.